तर अ, मी आज आलो आहे धाराशिवला आणि मला पूजासाठी काहीतरी गिफ्ट घ्यायचं होतं. खूप दिवस झालं ती माझ्यावरती राग राग करत होती किंवा भांडणं काढायची किंवा सतत माझं डोकं खायची. तर तिला मला खुश करण्यासाठी एक गिफ्ट घ्यायचं होतं आणि ते गिफ्ट घ्यायला मी आलो. अं, पहिलं तुम्हाला कामाचं सांगतो. तर कामाचं असं होतं की अं, बाया पण फक्त दहाच बोलवत होते त्यांनी, दहा बाया आणि अं, एक गडी. एक गडी पण चार बायांना घेऊन दुसऱ्या प्लॉटमध्ये दगडं वेचायला जायचं होतं. आणि त्या दहा बाया अं, जे कालचं ते रोपं लावायचं थोडंफार राहिलं होतं तिथं. तर मग त्यांनी म्हटलं, मला पण म्हणलं चल आणि तुमच्या वहिनीला पण. मग मी मला म्हणत होते त्यांनी, तू दगडं वेचाय जा चार बाया घेऊन दुसरीकडं गाडीवरती. गाडी एका गाडीवरती चार बायाला घेऊन कसं जाणार मी, हा विचार करून मी काही तिकडं म्हटलं राहू द्या म्हटलं आजच्या दिवस, माझं पण काम आहे दुसरं, मी राहतो म्हटलं घरीच. मग तुमची वहिनी गेली तिकडं. तुमची वहिनी, माझी मै वहिनी, माझी ताई, माझी माझी बहीण आणि अजून एक अं, सात जणी मिळून त्या गेल्यात रोपं लावायला. आणि ते दगडं वेचण्याचं जे होतं दुसरीकडचं तिकडं कुणीच गेलं नाही. म्हणजे मला समजा माझ्या जोडीला एक जण अजून असला असताना, जसं की तो काका पुजारी तो असला असता तरी मी गेलो असतो. तर तुम्हा सगळ्यांची उत्सुकता वाढलेली असेल की अं, पूजा वहिनीसाठी दादानं आज काय गिफ्ट घेतला, काय गिफ्ट घेतला. तर बघा तुम्हाला दाखवतो गिफ्ट. टनटडान मॅक्स हो सेटअप बॉक्स आणला बदलून. बदलून नाही, त्याचा चार्जर जळाला होता. त्यांनी म्हणले लाईट कमी जास्त झाली ना त्यावेळेस चार्जर जळालाय. यांनी काय करतात, रातभर टी व्ही बघतात, बघत बघत झोपतात. आता मला पण मान्य आहे की हिला झोप येणारच, कारण दिवसभर काम करून येते, घरात पण कामं असतात आणि ती बघत बघत झोपून जाते. पण मला काय म्हणायचं, टी व्ही बघताना बघतो बघतोय ना आपण, मग बघायचं झालं आपल्याला ज्यावेळेस झोप येते त्यावेळेस टी व्ही बंद करून झोपावा. आज समजा फक्त चार्जर जळाला, त्याच्या जागी समजा टी व्ही जळाला असता तर, आणि त्या टी व्हीला मी हप्त्यावर घेऊन त्याचं कसं हप्ता फेडलं माझ्या जीवालाच माहिती आहे. कोथिंबीरीच्या कामाला जात होतो त्यावेळेस मी रोज काम करून कुठं शंभर दोनशे रुपये हजेरी पडायची, ते जमा करू करून महिन्याला अं, किती रुपयाचा हप्ता होता, सोळाशे का सतराशे रुपयाचा काहीतरी हप्ता होता त्यावेळेस. झिरो डाऊन पेमेंटवरती टी व्ही उचलला होता तो मी. खूप म्हणजे आता चार एक वर्ष झाले त्यावेळेसची गोष्ट आहे. समजा तो टी व्ही जळाला असता तर मग किती पडला असता ना, किती महाग झाला असता. बरं झालं मग आणला डिश. मग मग त्या दिवशी वाद होण्याचं कारण, आता समजा आज सुट्टी आहे तशी त्या दिवशी सुट्टी असते होतीच, मला पण मान्य आहे, पण त्या दिवशी माझ्या मागं कामं किती होते. मग ते सगळं पंचमीचा सण त्या दिवशीचं बोलतोय मी.
तिकडं आम्ही नागोब्याला गेलो दर्शनासाठी, पुन्हा मी बाजाराला गेलो. त्याच्या आधी मला टाकी भरून, गॅसची टाकी भरून आणलं. त्याच्या आधी राशन दुकानदाराकडे गेलो, त्यांनी बोलवलं होतं ते के वाय सीसाठी, पर त्या दिवशी झालं नव्हतं के वाय सी, आज केलं आहे मी. मग ते असं माझ्या मागं खूप कामं होते आणि त्यातनं पुन्हा ती डायरेक्ट मला म्हणते सहाला साडेपाच वाजले असतील, जावा डिश बदलून आणा, सहा महिन्याची गॅरंटी आहे. तरी यांनी त्यांनी आता त्या याचं पैसे मागितले चार्जरचं. त्यांनी म्हणतात की गॅरंटी आम्ही फक्त याची देऊ, या कार्डची. म्हणजे त्यांनी इथं लिहिलं आहे. तो म्हणायला लागला मी पहिलंच लिहिलं आहे बघा म्हणला. लिहिलं होतं का नाही काय माहीत, का त्यांनी आत्ताच लिहून टाकलं काय माहीत. सिक्स मंथ कार्ड असं लिहिलं आहे त्यांना. हे बघा इथं दिसतंय का, लाल पेननं वरती लिहिलंय सिक्स मंथ कार्ड आणि खाली त्याची ज्या दिवशी घेतलंय आपण तेरा सहा दोन हजार पंचवीस ती डेट आणि त्याचं सिग्नेचर आहे त्या माणसाचा. आणि तो माणूस पण काय कवापासून येईना, तो गेलता त्याच्या शेतात फवारणी करायला, खूप उशीर लागला त्याला यायला, त्यामुळं मला घरून यायलाच उशीर झाला. तर सर्वप्रथम सॉरी आतापर्यंत म्हणजे मी असा विसरत आलो. तर सर्वांना फ्रेंडशिप डेच्या भरभरून शुभेच्छा. खरं तर याचा या बाबतीत व्हिडिओ मी सकाळीच बनवायला हवा होता, पर माझ्या मागं जरा राडा होता त्यामुळं मी बाहेर होतो. मोबाईल लावला चार्जिंगला आणि मी गेलो तिकडं साईडला आणि दादाचा फोन आलेला पण मला माहिती नाही झालं. आपल्या कल्याणच्या दादांनी फोन केलेला, त्यांनी तेच विश कराय केला असेल फोन फ्रेंडशिप डेचं, पर माझ्या लक्षातनंच गेलं, मी मोबाईल तिथंच विसरून गेलो, घरातच चार्जिंगला लावला, तिथंच मोबाईल राहिला. आता झालंय बघा, मी हे आणलंय करून, तरी तिला विश्वास बसणार नाही की चार्जर नवा आणलाय, त्याचं पैसे देऊन आणलंय, त्या त्याची गॅरंटी नव्हती असं म्हटलं तरी तिला विश्वास होणार नाही. खरं बघा तुम्ही. आणि मी आता इथं थांबलेलो पेट्रोल पंपवरती, धाराशिवमधलं हे सुधीर पाटलांचं पेट्रोल पंप हाय. म्हणजे आता त्यांनी दुसऱ्याला दिलंय वाटतंय, कोणाला तरी चालवाय दिलंय, काहीतरी घोळ झालता मागं गेल्या वर्षी, तिथून बंद होता. त्याच्यानंतर आत्ता एक थोड्या दिवसापूर्वीपासून चालू झालंय. हिंदुस्तान पेट्रोलियम एच पी दिसतंय ना पाठीमागं लिहिलेलं. तिथं मग मी बसलोय, पाणी पिलो आता इथं. खूप म्हणजे असा वातावरण खूप गरम आहे, सारखं ताण लागते, नरडं कोरडं पडतं, घाम येतो शरीराला. असा काम नाही जरी केलं तरी पण मनानंच ॲटोमॅटिकच घाम येतं. मग आज बाजार पण होता, पोरांना खायला पण घ्यायचं होतं मला, त्यांना खायला घेतलं शेवभजे, आवडतात त्यांना शेवभजे खायला, मग ते पण घेतलं आणि हे बदललं.
कोणतर ओळखीचा होता, तो तिथं उभा राहून माझ्याकडे बघत होता. मग परत त्यानं म्हणजे असं बघितलं बघितलं आणि परत निघाला पुढं. आणि त्यात पुन्हा अजून आपल्याला खोड्या पण केल्या लोकांनी, ती गाडी फोडून टाकली, आरसा वगैरे. म्हणलं बघावं, म्हणलं ब कितीला असतोय, म्हणजे बसतंय आरसा ते. मला वाटलं पन्नास साठ रुपयाला मिळत असेल तर बसवून घ्यावा. आणि त्याचं ते रेट दीडशे आणि एकशे ऐंशी रुपये असंच म्हणायला लागला. म्हणलं राहू दे बाबा, असं फुटलेला थोडा दिवस. तिकडं फॉरेस्टच्या कामाला पण पैसा असा पटापट येत नाही. काम करून पण म्हणजे असा पैसा पटकन आला ना, मग काय करता येतं. आज रविवारचा दिवस, त्यामुळं कोण ना कोण ओळखीचं येतं जातच. त्यांना काही मी असा कोणाला म्हणजे व्हिडिओच्या बाबतीत कोणासमोर मी काही लाजत नाही ना, काय नाही ना, काय नाही. मी बाजारात देखील व्हिडिओ करू शकतोय, म्हणजे भर बाजारात किती तर पब्लिक असते तशात देखील व्हिडिओ करू शकतोय. पर ते ओळखीचे बघ बघायला लागले ना, असं ही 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 करत बसतात, मग ते मग आपलं सटकतंय. मग मुद्दाम आपल्याला यूट्यूबर यूट्यूबर म्हणून चिडवणार. मग ते सुरुवातीला असं करायचे, परत त्यांनी पण ओळखलं की हा काय आपला बाबा. आता काही जण मला जे नाव ठेवायचे ना तेच माझी प्रशंसा करतात, म्हणजे गुड वर्क. आणि सगळ्यांचा एक प्रश्न म्हणजे मेन मुद्द्याचा प्रश्न असतो, महिन्याला किती पैसे येतात, किती पगार आहे तुला. अरे बाबा, मी काय कोणत्या नोकरीला लागलोय की काय महिन्याला पगार यायला मला? <laughs> यूट्यूबचं येतं कधीतरी, चार पैसे आले थोडासा आधार होतो. समजा काही किराणा बाजार म्हणा किंवा काही घरातल्या वस्तू म्हणा, त्यावेळेस म्हणजे एक आधार भेटतो. आता आमचं यावर्षी सोयाबीनचं सीझन पण एवढं नाही चालणार असं वाटतं मला, कारण पाऊसच नव्हता. आता कुठं मध्ये झाला दोन दिवस आणि आता अजून बंद झालाय. गरमी खूप वाढली आहे, तर सोयाबीन म्हणजे कशा पद्धतीनं येईल, काय होईल काय माहीत, ते काय नाही सांगू शकत आपण. त्यामुळं यावर्षी सीझन कसा चालेल काय माहीत. म्हणजे दरवर्षीप्रमाणे जर असला असता पाऊस वगैरे सर्वच, तर पुढच्या महिन्यात म्हणजे सप्टेंबर महिन्यात सप्टेंबर महिन्यात सोयाबीन काढाय आली असती. पण आता नाही येणार सप्टेंबरमध्ये. जरी सप्टेंबरमध्ये आली तर एक लास्ट लास्ट एंडिंगला येईल बघा. चला मी निघतो घराकडं, पोरं आहेत घरी, आज रविवारचा दिवस घरी असत्यात. आणि तिथं आजूबाजूचे लोक नाहीत चांगले, भांडणं काढतात लेकरांसोबत. दारू पिऊन जरी फुलं असतात शाने सुरते माणसं, ते पण लेकरांशी भांडणं काढतात. लय अवघड झालंय जगायचंच आमचं तिथं खरं तर. किती का शाने लय माणसं असताना एवढ्याशा एवढ्याशा लेकराच्या नादाला लागतात, त्यांना मारणार, काहीतर बोलणार, शिवीगाळ करणार, असं खोड्या करतात माणसं नसले की, म्हणजे आम्ही नसलो की असं खोड्या करतात. चला बाय.